भीक मागायला पैसे नाही हो सरकारकडे, सरकारकडे भिका मागायला पैसे नाहीत, अशी अवस्था आहे सरकारची. भीक मागायला पैसे नाही हो सरकारकडे, सरकारकडे भिका मागायला पैसे नाहीत, अशी अवस्था आहे सरकारची. त्यांच्याबरोबर होतं, आम्ही मोर्चात सहभागी होणार आहोत. मोर्चात आम्ही सहभागी होणार आहोत. कारण का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं जे आव्हान आहे की पक्षभिनिवेश बाजूला ठेवा आणि मराठीसाठी मोर्चात सामील व्हा. आम्ही तर मराठीचे भक्त आहोत, या मातीवरती मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत. आम्हाला 105 हुतात्म्यांची आठवण येते. ही माती आमची भक्ती शक्ती आहे, त्याच्यातनंच आम्हाला शक्ती मिळते. आणि मातृभाषा हे आमचं कुमकुम तिलक आहे, आमच्या कपाळावरचा अलंकार आहे तो.
जसं तुम्ही हुतात्मा म्हणालात, कुठेतरी मुंबई तोडण्याचा, महाराष्ट्र तोडण्याचा देखील डाव आहे का मराठी
अहो, मुंबईचा नाही, त्यांना महाराष्ट्रामध्ये फक्त घर्षण कसं होईल, लोक एकमेकांशी भांडतील कशी, आणि आमचे जे मूळ प्रश्न आहेत, अहो, भीक मागायला पैसे नाही हो सरकारकडे, सरकारकडे भिका मागायला पैसे नाहीत, अशी अवस्था आहे सरकारची. मग हे हा त्याच्यावर नजर ठेवतो, तो त्याच्यावर नजर ठेवतो. मंत्रिमंडळातले सहकारी एक दुसऱ्यावरती दुर्बीण घेऊन बसलेले आहेत, कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे, कोणाचं काय चालू आहे. कशाला कोण कुठली पूजा करतो, मग ह्याच्या घरात काय शिस्त आहे, तो कोणाच्या घरात जातो, अरे तुला काय करायचंय? कोण कसली पूजा करतं अख्खा महाराष्ट्राला माहिती, तुम्ही काय नवीन सांगताय? ही बोलण्याची हिंमत आहे तुमच्यात, बोला. मंत्रिमंडळात बाजूला बसता ना, ते बाहेरनं व्हिडिओ कशाला पोहोचवतात?
मात्र असं असताना आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज ठाकरेंशी बोलण्याची शक्यता वर्तवली जाते. हिंदीच्या मुद्द्यावर सरकारची भूमिका समजावून सांगणार आहे. फक्त ते राज ठाकरेशीच बोलणार का, यानंतर ठाकरेंशी देखील बोलण्याची संधी?
असं आहे की मराठी माणसाच्या हितासाठी काम करणारी संघटना असं शिवसेनेचं ब्रीदवाक्य होतं. त्याच्यावरती अजून मला काही बोलायचं नाही.
सर, एकीकडे लाडक्या बहिणींचे पैसे कापले जातात, लाडक्या बहिणींचे हे रद्द केले जातात, हा मुद्दा कुठेतरी झाकण्यासाठी हा हिंदी सक्तीचा मुद्दा.
अहो, लोक त्यांना असं आहे की अधिवेशन तोंडावर आहेत, अनेक विषय समोर येणार आहेत, मग त्याच्यामध्ये हा गोंधळ घातला की आपलं दिवस काढण्याचं काम सरकारला करायचं. मला सांगा, लोकहितासाठी या सरकारचे पैसे म्हणजे कुठे आहेत पैसे? अहो, साधं.